ताठरता येण्यासाठी gharguti upay काय हा सर्रास विचारला जाणारा प्रश्न आहे, म्हणजे कॉमन प्रश्न आहे आणि या आशयाचे व्हिडिओ देखील तुम्हाला खूप पाहायला मिळतील. कोण म्हणेल एक लवंग खा, एक इलायची खा, एक काय आपण दिवसभरात आहाराच्या माध्यमातून किंवा मसाल्याच्या स्वरूपात या अधिक प्रमाणात गोष्टी आपण खातो. हीच काय, परंतु असे किती पदार्थ आपण सांगू शकतो. केळी, कलिंगड, संत्री, डाळिंब, स्ट्रॉबेरी, याचबरोबर बीटरूट, पालेभाज्या, भोपळ्याच्या बिया, याचबरोबर दूध, मांस, तूप, याचबरोबर पिस्ता, खजूर, अशी खूप सारी लिस्ट आहे, भली मोठी लिस्ट आहे. हे सर्व पदार्थ खाऊन देखील फरक पडत नाही अशी तक्रार बरेच जण करतात. फरक का पडत नाही आणि यासाठी बेस्ट gharguti upay कोणता, या दोन्ही गोष्टी याच व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तत्पूर्वी या व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी Dr Vinayak Shinde आणि आपण पाहत आहात Dr Vinayak Shinde Gynecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. सर्वात बेस्ट किंवा सगळ्यात भारी जर उपाय कोणता असेल ना, तो म्हणजे स्वतःमध्ये बदल करणे. आपल्याला स्वतःमध्ये बदल करायचा नसतो. एखादी अवस्था ही एका दिवसात बिलकुल येत नाही किंवा ती अवस्था एका दिवसात जातही नाही. त्यामुळे आपल्याला ती अवस्था का आली आहे याचंही आपण निरीक्षण करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे स्वतःमध्ये बदल करणं हा सर्वोत्तम उपाय आहे. स्वतःमध्ये बदल करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपली जीवनशैली इम्प्रूव्ह करायची, आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करायचे. काय बदल करायचे की तुम्ही जाड असा किंवा बारीक असाल, कोणत्याही प्रकृतीचे असाल, सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सुरुवात केली पाहिजे. व्यायाम करताना तुम्ही अगदी सुरुवात चालण्यापासून करा. चालणं हा देखील खूप उत्तम व्यायाम आहे. शारीरिक व्यायाम केल्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहतं, बीपी कंट्रोलमध्ये राहतो, तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभतेच, याशिवाय दिवसाची सुरुवात ही उत्तम होते, प्रसन्न होते. इरेक्टाईल डिस्फंक्शन असो किंवा लैंगिक समस्येमुळे जे जे ग्रस्त आहेत अशा व्यक्ती उदास, चिडचिड्या, रागीट झालेल्या असतात. अशा व्यक्तींनी सकाळी थोडंसं ध्यान म्हणजे मेडिटेशन करणं देखील आवश्यक असतं. आहार हा पोषक असावा याच्यात शंकाच नाही, परंतु तो वेळेवर करणं खूप गरजेचं आहे. दिवसभरात तुम्हाला ज्या ज्यावेळी तहान लागेल त्यावेळेस पाणी पिणं अत्यावश्यक आहे. याचबरोबर दिवसभरात पुरेशा प्रमाणात पाणी देखील पिलं गेलं पाहिजे. याचबरोबर तुम्ही अतिजागरण करता कामा नये, वेळेवर तुम्ही झोप करायला पाहिजे. त्याचबरोबर व्यसनं असतील, वाईट सवय असतील, त्या तुम्ही बिलकुल सोडून देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय आहे, हे सर्व तुमच्या हातात आहे. लवकर उठणं, लवकर झोपणं, व्यायाम करणं, चांगल्या सवयी आत्मसात करणं, चुकीच्या सवयी सोडून देणं. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. हे माहीत असून देखील आपण काय करतो, करलो दुनिया मुट्ठी में, रिझल्ट चाहिए चुटकी में, असं नसतं. मित्रांनो, एक गोष्ट सांगू शकतो मी तुम्हाला की अतिप्रमाणात हस्तमैथून करणं, रात्री जागरण करणं, रात्री मोबाईलवर जास्त वेळ घालवणं, मोबाईलवरती चुकीचे व्हिडिओ पाहणं, चुकीचे व्हिडिओ पाहून चुकीच्या गोष्टी करणं, यामुळे काय झालेलं आहे की तुम्हाला शीघ्रपतन, नाईट फॉल्ट, erectile dysfunction यासारख्या समस्या उद्भवू लागलेल्या आहेत आणि हे चक्र सुरू होतं. परफॉर्मन्स अँझायटी म्हणजे संबंध करण्यापूर्वीच तुम्हाला आता शीघ्रपतन तर होणार नाही ना, इरेक्शन तर येणार नाहीच ना, अशा प्रकारचे विचार तुमच्या डोक्यामध्ये येऊ लागतात. यामुळे काय होतं की हे चक्र चालू होतं आणि तुम्ही शारीरिक संबंधापासून दूर जाऊ लागतात. आपसिक नातं दुरावा निर्माण होऊ लागतो, चिडचिड निर्माण होते, आपला राग आपल्या पार्टनरवर निघू लागतो, पार्टनरला दोष दिला जाऊ लागतो, तुलाच काही जमत नाही, तुलाच काही व्यवस्थित करता येत नाही, अशा स्वरूपाचं हे सायकल सतत सुरू राहतं. त्यामुळे चुकीच्या सवयी, चुकीची व्यसनं याला बळी न पडता चांगली जीवनशैली आत्मसात करणं म्हणजेच घरबसल्या हा घरगुती उपायच म्हणता येणार नाही का? तर हा घरगुती उपायच आहे. त्यामुळे हा उपाय जीवनशैलीत बदल करणं उत्तम उपाय आहे असं मी म्हणतो. आत्तापर्यंत तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत आहात, इथपर्यंत आला आहात, व्हिडिओचा आशय तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कारण यापुढे जी मी माहिती सांगणार आहे ती याहीपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. बऱ्याचदा विचारणा होते, सर शिलाजीत खाल्लंय, सुवर्णभस्म खाल्लंय, हिराभस्म खाल्लंय, लाखो पैसे मी खर्च केलेत. यस, हजारो लाखो पैसे खर्च केलेत असं सांगितलं जातं. का नाही होणार? कारण या गोष्टी आहेत त्या महाग आहेत. आत्ता 2 ते 3 गोष्टी यापुढे ज्या मी सांगणार आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कृपया व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावा. शिलाजीत असेल, सुवर्णभस्म असेल, हिरक भस्म असेल, हे सध्या मार्केटमध्ये किती ओरिजिनल मिळतंय याची शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. ही झाली एक गोष्ट. कुणीतरी फिरायला कुठेतरी गेलेलं असतं, येताना शिलाजीत घेऊन येतं. ते विषय शिलाजिताचा नाही. शिलाजीत असेल किंवा सुवर्ण असेल, आयुर्वेदिक औषधं असतील किंवा काजू, बदाम, पिस्ता, अजून काय काय खाण्याच्या गोष्टी असतील, महाग गोष्टी असतील, चांगल्या पोषक गोष्टी असतील, हे सगळं चांगलं आहे, वाईट बिलकुल काहीही नाही. परंतु ते कोणी खावं, कधी खावं, किती मात्रेत खावं याला देखील नियम आहे, याला देखील महत्त्व आहे. त्यामुळे कोणतीही औषधं वैद्यकीय सल्ल्याच्या व्यतिरिक्त बिलकुल घेता कामा नये. आता येऊया तिसरा मुद्दा. यापैकी बऱ्याच जणांना ॲसिडिटीचे प्रॉब्लेम असतात, पोटाचे विकार असतात, गॅसेसचे प्रॉब्लेम असतात, मानसिक आजार असतात. त्यामुळे अशा ठिकाणी डायजेशनसुद्धा इम्पॉर्टंट आहे. चौथी गोष्ट आणखी एक सांगण्यासारखी आहे की आहारातले मी जे घटक सांगितले व्हिडिओच्या सुरुवातीला ते असतील किंवा काही औषधं सांगितली ते असतील, यापैकी काही आहारीय घटक, काही औषधी ह्या पचायला जड असतात, काही औषधं ही उष्ण असतात. त्यामुळे हे सर्व औषधी किंवा आहारीय घटक यांचं पचन होणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे पचनशक्ती उत्तम असणे ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. जेव्हा एखादा आपण आहार घेतो किंवा एखादं औषध घेतो किंवा कोणताही आहारीय घटक घेतो तेव्हा त्या आहाराचं दोन प्रकारे पचन होतं. एक म्हणजे स्थूल पचन आणि दुसरं म्हणजे सूक्ष्म पचन. स्थूल पचनातून मल, मूत्र इत्यादी टाकाऊ पदार्थ शरीराच्या बाहेर टाकले जातात आणि सूक्ष्म पचनामधून आहाररसाच्या मार्फत रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र आणि त्यानंतर ओज अशा प्रकारे धात्वांतराची क्रिया होऊन सर्व सारभूत धातू तयार होतात. म्हणतो ना आपण एखाद्या व्यक्तीला हा व्यक्ती ओजसार आहे, ओजस्वी आहे, तेजस्वी आहे, कारण त्याचं शरीर संघटन अशा प्रकारे झालेलं असतं. त्यामुळे पचनशक्ती ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जेवढा चांगला आहार, जेवढी चांगली औषधी महत्त्वाची आहे, किंबहुना त्याहून अधिक महत्त्वाची आहे पचनशक्ती. जर तुमची पचनशक्ती चांगली असेल तर ज्या उद्देशाने तुम्ही तो आहार घेताय, ज्या उद्देशाने तुम्ही ती औषधी घेताय, ती तुम्हाला पचणार आहे आणि त्याचं रूपांतर तुम्हाला इच्छित परिणाम प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे gharguti upay जर तुम्ही विचारत असाल तर जीवनशैलीमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. जीवनशैलीमध्ये बदल केले तर तुमची पचनशक्ती चांगली होणार नाही. पचनशक्ती चांगली झाली तर तुम्हाला योग्य ते किंवा हवे ते रिझल्ट्स मिळणार आहे. त्यामुळे बेस्ट gharguti upay कोणता, तर जीवनशैलीमध्ये बदल करणं आणि औषधांचा किंवा आहारांचा परिणाम व्हायचा असेल तर पचनशक्ती सुधारणं. आपला व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा होता, अतिशय माहितीपूर्ण होता, त्यामुळे या व्हिडिओला लाईक कराच. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शन यावरती जवळजवळ 12हून अधिक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओची लिंक एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ते प्लेलिस्ट वरती आय बटनमध्ये मिळेल किंवा खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ती लिंक ओपन करून ते व्हिडिओ पाहू शकता किंवा याच व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनमध्ये ती प्लेलिस्ट देण्याचा मी प्रयत्न करेन. ती प्लेलिस्ट पहा. इरेक्टाईल डिस्फंक्शनच्या कारणांपासून ते ट्रीटमेंटपर्यंत योग्य ती माहिती, संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. ती माहिती तुम्ही पहा आणि इतरांनाही शेअर करा. हाही व्हिडिओ इतरांना शेअर करा, कारण व्हिडिओ माहितीपूर्ण असतात आणि स्पष्टपणे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली असते. जाता जाता एक तुम्हाला सप्तसूत्री देतो की जर तुम्हाला आरोग्यदायी राहायचं असेल तर सप्तसूत्री कोणती, तर चांगला आहार, नियमित व्यायाम, सकारात्मक मानसिकता, चांगली पचनशक्ती, पुरेशी झोप, पुरेसे पाणी. हा आरोग्याचा षटकार आहे. हा आरोग्याचा षटकार तुम्ही माराच, परंतु सोबत ज्या आजारासाठी त्या त्या आजारानुसार योग्य ती औषधी डॉक्टरांच्या सल्ल्याने ती ॲड केली म्हणजे षटकार अधिक ही औषधी, अशी आरोग्याची सप्तसूत्री मी तुम्हाला देतो. ही जर आरोग्याची सप्तसूत्री तुम्ही पालन केली व्यवस्थित तर निश्चितपणे तुम्हाला आरोग्यदायी परिणाम दिसणार आहेत. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde Gynecologist Pune हा YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.